सध्या सर्वत्रच पाण्याचा संघर्ष सुरू झाला आहे. आमाप उपशामुळे पाणी हे दिवसेंदिवस कमी कमी होत चालले आहे. जिकडे पाहावे तिकडे बोर मशीनच्याद्वारे जमिनीमध्ये छिद्र घेण्याचे काम सुरू असतानाचे सगळीकडे पाहायला मिळत आहे. परंतु म्हणावे तसे पाणी लागत नसल्यामुळे अनेक लोकांचा यामध्ये अपेक्षाभंग देखील होत आहे. अशातच JUNNAR तालुक्यातील दीपक काशीद हे प्रचंड लोकप्रिय होत चालले आहेत. दीपक काशीद हे पानड्या म्हणून पाणी शोधण्याचे काम करत आहेत. तांब्याच्या रॉडच्या साहाय्याने पाणी शोधत त्यांनी हजारो लोकांचा पाण्याचा प्रश्न सोडवला आहे.
आम्ही असंच इथं बसलो होतो. माझा नातू आहे काशीद म्हणून, त्याच्या नाताने सांगितलं, आई आपले माझे आमचे चिंचोलीचे काशीद आहेत. मग लगेच आम्ही त्यांना फोन केला, ते लगेच जुन्नरमधून आले आणि पाण्याचं पॉईंट पाहिला, पाणी लगेच लागलं. एवढा आनंद झाला तर काय सांगायचं आहे मला, मी गगनाला सुद्धा मला आनंद पुरायचा नाही एवढं. मी त्या काशीदारला हात जोडून मी जेवढं त्यांनी माझ्या उपकार केलेत ना, मी कधी विसरणार नाही.
त्यांची लोकप्रियता एवढी वाढली आहे की त्यांना आता परराज्यात देखील पाणी शोधण्यासाठी बोलवले जाऊ लागले आहे. नक्की दीपक काशीद हे पाणी कसे शोधतात, यामागचे रहस्य काय, तांब्याच्या तारा या आपोआप कशा हालचाल करतात, पाण्याच्या प्रवाहाची दिशा कशी समजते, याबाबत खुद्द त्यांच्याशीच केलेली ही चर्चा. JUNNAR TIMES, Aptale.
नमस्कार दीपक काशीद साहेब.
नमस्ते साहेब.
आता तुम्ही इथं पाण्याचा पॉईंट बघायला आलेला आहे.
बरोबर.
हे नक्की कशा प्रकारे तुम्ही पॉईंट पाहता?
हे माझ्या हातात हे कॉपरचे रॉड आहेत, याला एल टाईपचे रॉड म्हणतात. आणि आता हा जो प्लॉट आहे, ह्या प्लॉटमधून ज्यावेळेला मी हे कॉपरचे रॉड दोन्ही हातामध्ये घेऊन फिरेल त्यावेळेला मला याचे मॅग्नेटिक सिग्नल मिळतात. म्हणजे जेणेकरून हे रॉड असे एकमेकाकडे खेचले जातात आणि त्याच्या आधारे मी पाण्याचा पॉईंट निश्चित करतो.
म्हणजे हे जे रॉड तुम्ही दोन दाखवलेले आहेत तांब्याचे, हे आपोआप खेचले जातात का?
हो, हो, हे आपोआप खेचले जातात.
जरा दाखवा बरं करून.
हे बघा, ह्या ठिकाणी माझा उजव्या हातातला रॉड मुवमेंट दाखवायला लागलेला आहे.
ज्या ठिकाणी जमिनीखाली पाण्याचा प्रवाह असेल त्या ठिकाणी हे रॉड आपली मुवमेंट दाखवतात.
मग आता हा एक रॉड तुमचा फिरलेला आहे, मग त्याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा की जमिनीखालून एक पाण्याचा प्रवाह वाहत आहे आणि ज्या ठिकाणी आपण पाण्याचा प्रवाह आहे त्या ठिकाणी गेलो की तिथे हे मुवमेंट दाखवतं.
म्हणजे आता ह्या पॉईंटवर तिथं पाणी दाखवलेलं आहे.
हो, पाणी दाखवतं. हे बघा, पुन्हा एकदा तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवतो. हा माझा पाय, हा पाय त्या प्रवाहावर गेला की हे मुवमेंट करायला सुरुवात करतं. आता हाच पाय मी पाठीमागे घेतला तर याची कुठली हालचाल होणार नाही, आहे त्याच ठिकाणी हा स्थिर राहील. आणि पुन्हा त्या पाण्याच्या प्रवाहावरती मी पाय घेतला की पुन्हा तो मुवमेंट करायला सुरुवात करतो.
अच्छा, मग आता हे तुम्हाला असे पाणी बघता येतं, याचं कसं तुम्हाला कळलं का मला हे करू शकतो मी?
पाणी बघण्याचे अनेक प्रकार आहेत. कोण कडुनिंबाच्या काडीने पाहतं, कोण पेरूच्या काडीने पाहतं, कोण कॉपरच्या रॉडने पाहतं, कोणी नारळाच्या साह्याने पाहतं. तर असंच मी एक 15 वर्षापूर्वी मला याची जाणीव झाली की मला याचे मॅग्नेटिक सिग्नल मिळत आहेत आणि 15 वर्षापासून मी आजपर्यंत 3-1 हजार लोकांना पाण्याचे पॉईंट काढून दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये मला 95% यश मिळालेले आहे.
अच्छा, पण मला एक सांगा काशी साहेब, अशा अनेक पानडे आहेत, पण ते प्रत्यक्षात पाण्याची समजा म्हणतात का आम्ही इथं 5 इंची पाणी देऊ, 7 इंची पाणी देऊ, मग प्रत्यक्षात ज्यावेळी आपण बोर घेतो त्यावेळी पाणीच लागत नाही, म्हणजे हा काय प्रकार असतो नक्की?
बोरवेल फेल जाण्याचे अनेक कारणं असतात. त्याच्यामध्ये जमिनीखाली साधारण आपल्या भौगोलिक परिस्थितीचा विचार केला तर 80 ते 120 फुटाच्या दरम्यान एक पाण्याची पाखी आपल्याला भेटत असते, ज्याला आपण लाल पाखी म्हणतो. तर त्याच्यामध्ये ते पाणी जे वाहत असतं त्याचे सिग्नल आपल्याला मिळत असतात. परंतु काही वेळेला ते जी लाल पाखी म्हणतो ती नुसती ओलसर असेल तरीसुद्धा त्याचे सिग्नल मिळतात. मग बऱ्याचदा आपण म्हणतो की लाल पाखी लागली किंवा लाल चिखलवर आला आणि पाणी लागलं नाही, त्यावेळेला ती लाल पाखी ओलसर असू शकते.
म्हणजे समजा ओलसर असले आणि पाणी जरी पाणी जरी निघालं नाही तरी त्यामध्ये नंतर मशीन टाकली, मोटर टाकली तर पाणी निघू शकतं का?
हां, पाणी निघू शकतं. बऱ्याचदा काय होतं की बोरवेलच्या गाड्या ज्या असतात, त्या मशीन ज्या असतात ते हाय प्रेशरचे मशीन असतात. त्याच्याने जे कटिंग करत असताना जी डस्ट तयार होते ती डस्ट त्याच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये अटकली जाते, त्याच्याने ते पाणी तेवढ्या काळापुरतं बंद होतं. आणि बरेच अशी उदाहरणं आहेत की बोरवेल झाल्यानंतर चालू असताना काही पाणी लागलं नाही आणि बोरवेल झाल्यानंतर त्यामधून पाणी यायला सुरुवात झाली.
अशी किती उदाहरणं तुम्ही पाहिलेली?
अशी भरपूर उदाहरणं आहेत आणि बरेच ठिकाणी मला पण असे अनुभव आलेले आहेत.
अच्छा, अजून कुठं पॉईंट आहे दाखवता का?
आता हे ह्या ठिकाणी मला जी जाणीव झाली हे तुम्हाला मी पुन्हा चेक करून दाखवतो थोडं पुढच्या बाजूला जाऊन.
हे पहा, या ठिकाणी पुन्हा रॉड माझा मुवमेंट करायला लागलेला आहे. आता ह्या प्लॉटमध्ये हा पूर्व पश्चिम असणारा पाण्याचा झरा आहे आणि त्या झऱ्याच्या बरोबर वर मी पाय ठेवल्यानंतर माझा रॉड मुवमेंट करतो आहे.
मग हा समजा जर तुम्ही पाय पाठीमाग घेतलं तर ते पाणी निघायचं बंद होतं का? समजा आता तिथं तुम्ही दाखवलंय, पाय दाखवला बरोबर, आणि चुकून समजा आपल्या बोर मशीनचा जो पाईप आहे तो चुकला थोडासा 1 इंच, तर मग त्याचे काय परिणाम होतात?
हो हो. त्याच्याने पाणी भेटत नाही, कारण हे थोडक्यात माणसाच्या शरीरामध्ये जशा रक्तवाहिन्या असतात त्याचप्रकारे सेम असे ह्या पाण्याच्या वाहिन्या असतात जमिनीमध्ये. आणि आपण ज्या वेळेला एखादं सलाईन लावतो किंवा इंजेक्शन मध्ये रक्त काढत असतो डॉक्टर लोक, त्यावेळेला जर थोडीशी सुई साईडला गेली तरी ते रक्त बाहेर येत नाही किंवा सलाईन आतमध्ये जात नाही. सेम तसंच आहे, जर साईडने जर बोरवेल केलं तर पाणी लागत नाही.
अच्छा,
आता हा जो पूर्व पश्चिम जो प्रवाह आता आपल्याला भेटला होता त्याच प्रवाह पुन्हा पलीकडच्या बाजूला मी ज्यावेळेला जातोय त्यावेळेला पुन्हा तिथे सिग्नल भेटायला सुरुवात होते. हे पहा, झालं, पुन्हा सुरुवात झालेली रॉड फिरायला माझी.
म्हणजे याचा अर्थ हे जे पाणी आहे हे पश्चिमेकडून पूर्वेकडे जात आहे.
पूर्वेकडे येते.
अच्छा, ती तुम्हाला समजतं का हे पाणी किती खोलीवर आहे वगैरे?
ॲक्च्युली अनेक पानाडे सांगतात की 100 फुटावर पाणी लागेल, 200 फुटावर लागेल, 300 फुटावर लागेल. खरं तर याच्या पाठीमागे कुठलंही विज्ञान नाही आहे. आपल्याकडे आपल्या भौगोलिक परिस्थितीनुसार साधारणपणे 80 ते 120 फुटाच्या दरम्यान एक लाल पाखी पडते, त्याच्यानुसार केवळ लावलेला हा एक अंदाज आहे. परंतु मी दिलेलं पाणी हे कुठल्या फुटावर आहे, 100 फुटावर आहे की 500 फुटावर आहे हे मलासुद्धा माहीत नाही किंवा कुणीही याबाबत सांगू शकत नाही.
म्हणजे हे तुम्ही कबूल करताय की ठामपणे खात्रीपूर्वक नाही, पण पाणी ते समजा थोडं खोल पण लागणारच.
हो, ठामपणे खात लागणार. हां.
अच्छा, ठीक. मग मला एक सांगा, तर काही लोक म्हणतात का उन्हाळ्यातच बोर घेतला पाहिजे, काही लोक म्हणतात, काही लोक पावसाळ्यामध्ये पण बोर घेतात, मग नक्की याच्या मागे कारण काय?
उन्हाळ्यामध्ये बोर घेण्याचं कारण असं की पाणी पातळी खाली गेलेली असते आणि पावसाळ्यामध्ये जे लोक बोरवेल करतात त्यावेळेला जमिनीमध्ये पावसाचं पाणी मुरलेलं असतं. त्याच्यामुळे आपल्याला नेमकं पावसाचं पाणी भेटलं आहे की शाश्वत जमिनी खालचं पाणी भेटले याची खात्री होण्यासाठी लोक उन्हाळ्यात बोरवेल करतात.
पण समजा पावसाळ्यात बोर मारल्याच्या नंतर त्याचे समजा काय प्रॉब्लेम होतो का उन्हाळ्यामध्ये, काय असं जाणवले तुम्हाला?
नाही, असं काही नाही होत, कारण बोरवेलचं पाणी हे साधारण प्रॉपर पाणी म्हटलं तर 300-350 फुटाच्या पुढे भेटत असतं. त्याच्यामुळे त्याची शक्यतो काही दुष्परिणाम नाही होत.
काशी साहेब, तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाण्याचा शोध घेण्यासाठी फिरत असाल, लोक तुम्हाला बोलवतात.
हो हो.
मला एक सांगा का आपला हा जो परिसर आहे किंवा समजा आता हा डोंगराळ एरिया आहे आणि जुन्नरपासून पुढे गेल्याच्या पूर्व पट्ट्यामध्ये सपाट एरिया आहे, नक्की काय फरक आहे?
हं, हं. हो.
ॲक्च्युली काही ठिकाणी आता पाऊसमान कमी होत असतं, काही जुन्नर सारख्या ठिकाणी पाऊस भरपूर होत असतो, तर नक्कीच याचा परिणाम होतो की पाऊस जर कमी झाला तर भूगर्भातलं पाणीसाठा.
नाही नाही नाही, समजा इथं समजा बोर खोदला आपण, इथं किती खोदलं पाहिजे, किती खोलीवर पाणी साठा आहे आणि पूर्व पट्ट्यामध्ये किती एक साधारणपणे खोलीवर पाणी साठा आहे याची माहिती सांगा.
साधारण आता गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी जुन्नर तालुक्यामध्ये पाणी पातळी बऱ्यापैकी खोल गेलेली आहे आणि जुन्नर तालुक्यात साधारण 300 ते 500च्या दरम्यान आपल्याला पाणी भेटतं.
म्हणजे पूर्वी जी लोक सांगायची 100 फुटावर 150 फुटावर, आता ती पातळी राहिली नाही.
हो, खूप खाली गेलेली आहे आणि पूर्वीपेक्षा आता बोरवेल जास्त प्रमाणात झाल्यामुळं पाण्याचं उपसा जास्त झालेला आहे.
मग काय करायला पाहिजे जमिनीमध्ये परत पाणी मुरण्यासाठी?
पहिली महत्त्वाची गोष्ट की बोरवेलचं पुनर्भरण केलं पाहिजे, जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजेत, डोंगर उतारावरनं जे वाहत जाणारं पाणी आहे ते मुरवलं पाहिजे आणि अशा प्रकारे जर हे केलं तर पुन्हा पाण्याची पातळी व्यवस्थित होण्यास मदत होईल.
पण अजून पण असा विषय साहेब, काही लोक काय करतात का शेजारी एखाद्याचे बोर आहे त्याला चांगलं पाणी आहे म्हणून ते शेजारी बोर मारण्याचा प्रयत्न करतात, पण ते कोरडी जाते. याची काय कारणं असतात?
पाण्याचे प्रवाह जर अचूक शोधता आले आणि त्याच प्रवाहावरती जर बोरवेल केलं तरच ते पाणी भेटू शकतं, अन्यथा पाणी भेटत नाही.
अच्छा, म्हणजे समजा शेजारी शेजारी बोर जरी घेतले तरी त्याचा काय पाण्यावर कोणताच प्रॉब्लेम?
त्याचा काही फरक पडत नाही.
अच्छा अच्छा, असे तुम्ही घेतलेले आहेत का जवळजवळ बोर?
हा, जवळजवळ बोरवेल दिलेले आहेत, परंतु समजा दोन्ही शेतकरी शेजारी शेजारी असतील तर दोन्ही शेतकऱ्यांना मी वेगवेगळे प्रवाह शोधून दिलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रवाहावरती बोरवेल दिलेले आहेत.
अच्छा, अजून तुम्ही पॉईंट बघा.
हां, चालते ना.
तुम्ही हे तांब्याच्याच तारा का वापरता का दुसऱ्या लोखंडी तारा किंवा ॲल्युमिनियमच्या तारा का वापरत नाही साहेब?
खरं तर याच्यामध्ये एक विज्ञान आहे आणि बऱ्याच कालावधीनंतर मी त्याचा शोध लावलेला आहे. जमिनीच्या खाली एक लाल पाखी असते. लाल पाखीमध्ये थोड्याफार प्रमाणात मेटल मिक्स असतं आणि ते मेटल आणि माझ्या हातातलं मेटल याचा ज्यावेळी मी त्या प्रवाहावरून जात असताना कुठलं तरी वैज्ञानिक भाषेमध्ये मॅग्नेटिक सिग्नल म्हणा किंवा काही तर कुठलं मला इतकं सांगता येणार नाही, परंतु ते त्याचा हे होतो, संगम होतो आणि ते सिग्नल मिळतात मला. आता प्रत्येकाच्या सर कला वेगवेगळ्या आहेत पाणी शोधण्याच्या. कुणाला नारळावरती सिग्नल मिळतात, कुणाला खराट्यावर मिळतात, कुणाला कॉपरच्या काड्यांवर मिळतात आणि ज्याचा त्याचा अनुभव वेगवेगळा असतो.
अच्छा, तर शास्त्रीय काय नक्की याच्यामध्ये? काही लोक मशीन पण आणतात का मशीनमुळं पाणी पाहता येतं, ते कितपत सत्य येते?
आता माझ्या अनुभवाप्रमाणे मी काही ठिकाणी असे बोरवेल दिलेले आहेत की त्या व्यक्तीने अगोदर जर्मन टेक्नॉलॉजीच्या मशीन वापरूनसुद्धा त्याचे 5-5 बोरवेल फेल झालेले आहेत आणि तिथे माझे ह्या कॉपरच्या रॉडवरती घेतलेले पॉईंट सक्सेस झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे पाणी त्यांना त्या ठिकाणी भेटलेलं आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले त्यावेळेला किल्ले बांधण्याच्या अगोदर त्यांनी त्या किल्ल्यावर पाणी शोधलं असणार आणि नंतरच त्या ठिकाणी किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं असणार. आजही तुम्ही प्रत्येक किल्ल्यावर जावा, तुम्हाला जिवंत पाण्याचे झरे पाहायला मिळतात. त्यावेळेला जर्मन टेक्नॉलॉजी अस्तित्वात नव्हती, त्यावेळेला कुणीतरी अशा काड्या किंवा खराटे किंवा नारळाच्या माध्यमातूनच पाणी शोधत होतं.
पण ते खराट्याने पाणी आणणं, एखादा माणूस येतो तिकडून पळत पळत येतो, पाणी इथून आलं वगैरे, हे कितपत सत्य आहे? तुम्हाला शास्त्रीय काय आधार याला?
ह्याच्यामध्ये ही सत्यता नक्कीच आहे आणि हे काहीतरी परमेश्वराची कृपा असावी किंवा असं म्हणायला हरकत नाही.
अजून कोणकोणत्या प्रकारे तुम्ही पाणी शोधणं काय याच्यावर पाणी?
मी कॉपरच्या रॉडच्या साहाय्याने शोधतो. त्याच्यामध्ये दुसरी एक कडुनिंबाची काडी असते, नंतर पेरूची काडी असते, ह्याच्या साहाय्याने मी पाणी शोधतो.
कडुलिंबाची आणि पेरूचीच काडी का?
काहीतरी याच्या पाठीमागे नक्कीच लॉजिक आहे, परंतु ते आजपर्यंत कुणालाही सापडलेलं नाही.
तुम्ही आता कधीपासून तुम्हाला असं समजलं का मी पाणी पाहू शकतो?
मला
तुम्ही मगाशी बोलले 15 वर्षापूर्वी मला समजलं, मग कसं समजलं ते जरा थोडक्यात सांगा ना.
15 वर्षापूर्वी एका विहिरीचं काम चालू असताना त्या विहिरीच्या तिथे मी गेलो होतो आणि त्या विहिरीच्या आजूबाजूने फिरत असताना मला मॅग्नेटिक सिग्नल भेटायचे. मग मी त्या मालकाला विनंती केली की त्या क्रेनमध्ये बसून मला विहिरीमध्ये सोडा तुम्ही. नंतर त्याने मला विहिरीमध्ये सोडलं, तर त्या ठिकाणी मी थोडंसं एक हातामध्ये पहारीसारखं हत्यार घेऊन जिथून पाणी गळत होतं त्या ठिकाणी थोडंसं तोडायला सुरुवात केली. तर त्या त्या ठिकाणी एक साधारण 8 इंचाचा दगडाचा, मुरमाच्या दगडाचा गोटा बाहेर आला आणि त्याच्यातनं साधारण 8 इंची पाण्याचा प्रवाह सुरू झाला. तेव्हापासून मला जाणीव झाली की मला पाण्याचे सिग्नल मिळत आहेत.
मग आता तुम्हाला कुठून कुठून बोलवतात पाणी पाहायसाठी?
मला बाहेरच्या राज्यातनं पण बरेचसे फोन येत असतात, संपूर्ण महाराष्ट्रभरातूनही फोन असतात.
अच्छा, तरी तुम्ही आता ह्या वर्षभरामध्ये एकूण किती असं पाणी शोधून देता लोकांना?
दररोज माझे कमीत कमी 2-3 ठिकाणी मी जात असतो व्हिजिट द्यायला.
मला सांगा दीपक काशी साहेब, असा कोणता प्रसंग आहे की जिथं पाणीच लागत नव्हतं आणि तुम्ही तिथं एखाद्याला पाणी दिलं आणि म्हणजे खूपच म्हणजे आनंदाचा प्रसंग आला, काही सांगा.
आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये सावरगाव या ठिकाणी एकनाथवाडी म्हणून एक छोटंसं गाव आहे, वाडी आहे. त्या ठिकाणी त्या ग्रामस्थांनी ग्रामस्थांचा पाण्याचा प्रश्न अनेक दिवसापासून प्रलंबित होता आणि त्या ठिकाणी त्यांनी 4 गुंठ्यामध्ये 5-6 बोरवेल केले होते. तिथे त्यांना पाणी भेटलं नाही आणि त्याच 4 गुंठ्यामध्ये माझ्या माध्यमातून त्यांना मी बोरवेलचा पॉईंट दिला आणि त्या ठिकाणी त्यांना 10 HPचं पाणी भेटलं.
अच्छा, मग काय म्हटले ते लोक, मग तुमचा काय सत्कार वगैरे केला का?
हो, ते खूप खुश झाले, कारण त्यांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न फार गंभीर प्रश्न होता आणि तो माझ्या माध्यमातून मार्गी लागला.
अच्छा,
या ठिकाणी भिंतीच्या बाजूला सुद्धा एक प्रवाह आहे.
ते आपोआप रोल होतोय का तुम्ही हाताने करताय?
हो, नाही नाही, बिलकुल काहीच नाही हालचाल करत. ज्या वेळेला पाण्याच्या प्रवाहावरती माझा पाय जाईल त्यावेळेलाच ते हालचाल करायला सुरुवात करतं. आता मी प्रवाहाच्या थोडं पाठीमागे, तर कुठल्याही प्रकारची हालचाल नाही आहे. हळूहळू माझा पाय मी पुढे घेतो, हे पाहू शकता तुम्ही. आणि आता पाण्याच्या प्रवाहावरती माझा पाय गेल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी मुवमेंट करायला सुरुवात झालेली आहे.
म्हणजे काही लोक म्हणतात का काही पानडी असे मुद्दाम असं हलवतात किंवा त्या असं आहे नक्की काय आहे? तुम्ही असं केलंय का आपोआप झालंय ते खरं सांगा ना.
नाही, हे आपोआप होत असतं.
अच्छा. आणि नारळ सुद्धा म्हणजे आपोआप होतो असं, म्हणजे हे सत्य आहे?
हो, आपोआप उभा राहतो. सत्य आहे.
अच्छा. मग तुम्हाला असं कसं समजतं का इथं जास्त पाणी आहे, इथं कमी आहे?
काही ठिकाणी माझा रॉड ज्यावेळेला जास्त स्पीडने फिरला जातो त्यावेळेला असं समजायचं की पाणी थोडं वर आहे, आणि ज्या ठिकाणी हळूहळू फिरतो त्या ठिकाणी असं समजायचं की पाणी जास्त खोलीवर आहे. परंतु ते पाणी किती मोठं आहे आणि किती छोटं आहे याबाबत आजपर्यंत कुठलाही शोध लागलेला नाही.
म्हणजे पाणी किती स्रोत किती स्पीड आहे समजत नाही, फक्त खालीवर थोडीशी कल्पना येते.
हां, कल्पना येऊ शकते.
अच्छा, ठीक. मला एक सांगा साहेब, तर काही लोक हाय स्पीड बोर मशीन वापरतात, काही स्लो वापरतात, काय फरक आहे याच्यामध्ये? याच्या पाण्याचा परिणाम होतो का?
नाही, पाण्यावर तसा परिणाम काही होत नाही. स्लो स्पीडवालं जे मशीन आहे त्याची खोली साधारण जास्तीत जास्त 300 ते 350 फुटापर्यंत होऊ शकते आणि हाय स्पीडवालं जे मशीन आहे ते 500-600पर्यंत खोलीपर्यंत जाऊ शकतं. आणि आपल्याकडे आता पाणी पातळी खोल गेल्यामुळं स्लो स्पीडवालं मशीन आपल्याकडे शक्यतो आता कोण वापरत नाही. जास्तीत जास्त हाय स्पीडवालं मशीन वापरण्याचा प्रयत्न करतात.
तुमचा असा सल्ला आहे का हाय स्पीडच वापरावा असं सर?
हां, हाय स्पीडच मशीन वापरणं योग्य असतं, कारण त्याच्याने काम पण फटाफट होतं आणि आपल्याला हवे तितक्या खोलीपर्यंत जाता येतं.
पण ते हाय स्पीड मशीन वापरल्यामुळं त्या व्हायब्रेशनमुळं ते पाणी जे असतं ते दूर दुसऱ्या स्रोताकडे वळतं, पाणी कमी लागतं असंही म्हटलं जातं.
नाही, असं काही नसतं, हा गैरसमज आहे. पाणी जर असेल त्या प्रवाहामध्ये तर ते नक्कीच भेटतं.
अच्छा, ठीक आहे. पण काही लोक असं म्हणतात इथं शेजारी बोर चालू आहे आणि माझा ऑलरेडी इथं बोर आहे, मग त्या बोरमुळं मला प्रॉब्लेम नाही म्हणून मी 24 तास मोटर चालू ठेवतो. मग याच्यात काय कारण आहे? ठेवलं पाहिजे का नाही ठेवलं पाहिजे?
नाही, असं काही नसतं. जर पाणी तिथे प्रवाह असेल तर तो तुम्हाला कायमस्वरूपी भेटणारच आहे.
ज्यावेळी एक प्रवाह समजा मॅच होतो त्यावेळीच ते पाणी कमी होतं असं म्हणणं आहे.
हो, त्या प्रवाहावरती समजा तोच प्रवाह दुसऱ्याच्या शेतामध्ये असेल आणि त्याने त्याच्यावर बोरवेल केलं तर तो बंद होऊ शकतो.
मग आता तुम्ही असं कुठं कुठं म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर कुठं कुठं गेलात आजपर्यंत?
महाराष्ट्राच्या बाहेर मी राजस्थान, गुजरात अशा अनेक ठिकाणी गेलेलो आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अमरावती, अकोला, विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी पण जाऊन आलेलो आहे.
ह्या पॉईंट आहे. अच्छा, म्हणजे सगळ्यात जास्त पाणी या पॉईंटला आहे या परिसरात.
दोन ठिकाणचे प्रवाह एकत्र येतात.
अच्छा.